किचन मी काय घरबाई आहे काय? चाय प्यायचा नाही, आज बनवलाय चाय, मी बनवला, दूध पण तापून ठेवलंय, ओमसाठी दूध केलं. किचन मी काय घरबाई आहे काय? होय का? हाय पा, आपल्याला संडेला सुट्टी भेटली, एक दिवस आराम करायला. त्यातही मॅडम म्हणतात चाय बनवा बरं. पा, डिमांड पूर्ण केलं, चाय बनवलाय, दूध पण गरम करून ठेवलं. आणि पा, गाडग्यामध्ये दूध गरम केलंय आज मी खूप दिवसानंतर, पण छान होतंय गाडग्यामधलं दूध पण छान लागतं प्यायला.
सापडले ना?
हे आपले पसंतीचे आहेत, मातीचे.
हां, गाडग्यातच चहा बी करायचा होता ना.
नको, आपण आणू ना, आणू अजून दोन आणू. छान वाटतं रे थोडे. काय रे, थोडं जरा पारंपरिक पद्धतीने राहिलेलं चांगलं असतं.
आज केसाला कलर केलेला आहे, सगळे केस काळे दिसते समोरचे, सगळे <laughs> सगळे केस गेले समोरचे, तरी कलर करतेत.
अरे सुट्टी होती ना आज.
हा,
म्हातारपण झाकायचं रे.
तर चला मग आपण आता सर्वजण चहा घेऊया. स्पेशल चहा बनवलेला आहे, मसालेदार. तर हा मनी प्लांट 8 दिवसापूर्वी साहेबांनी या बॉटलमध्ये लावलेला आहे. तर पाहूया आपण 8 दिवसाच्या नंतर चांगल्या प्रकारे हा मनी प्लांट येतो की नाही. तर आपण आता सर्व भांडे दुपारी घासून घेतलेले आहेत. तर किचनवरचा पूर्ण राडा आपण उचलून घेऊया आणि त्यानंतर आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया. संध्याकाळचे आता 6:30 वाजलेले आहेत. मार्केटवरून भाजीपाला आणलेला आहे आणि आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळे वाटाणा मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात यायला लागलेला आहे. तर आपण आता हे वाटाण्याच्या शेंगा आहेत त्या पूर्णपणे निसून ठेवूया, म्हणजे काय होतं सडत नाही. आणि हवाबंद काचेच्या बरणीमध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा हा वाटाणा. तर असा वाटाणा जर सोलून ठेवला तर फ्रीजमध्ये 8 दिवस टिकतो. काय खेळतात रे?
त्याच्यासोबत
काय खेळतो?
ते
काय ले?
पोकेमॉन कार्ड आहे.
पोकेमॉन कार्ड खेळतोय. आता बाद झालं ना खेळायचं बेटा.
आता बाद झालं, 7 वाजलेत ना, आता चला घरी दूध प्यायचं. चल बेटा. ओम ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज संडे आहे आणि Sunday special आज साहेब काय बनवणार आहेत? काय बनवतं?
काय नाही, असं थोडंफार बनवू, ब्रेड पकोडे बनवूया आज, कारण मुलाची इच्छा आहे. आणि पहा मित्रांनो कसं कामाला लावलं. एक संडे भेटतो जे आम्हाला कधीतरी 6 महिन्यातून, त्यातही मॅडम म्हणलं ठीक आहे वाटाणे निसा, म्हणजे भाजी आपणच आणा, भाजी आपणच निसा, म्हणजे पहा यालाच म्हणतात महिला आरक्षण 33%.
आज त्यांच्याकडे टाइम होता आणि बोर बी झालेले, त्याच्यामुळे येऊन बसलेत. मी सांगितलंच नाही म्हणून की वाटाणे निसू लागा म्हणून, माझे मी करीत होते.
खरं सवय लागली ना दररोज ड्युटीला जायची, पाय चालू, काम चालू. ते आज घरी म्हणलं नाही बरं वाटलं, तरी झोपलो पण नाही दुपारी.
आज मोबाईल भरपूर बघितलाय.
हो, डोळे दुखायला लागले.
हा, आज आणि स्पेशल डिश बनणार आहे तर, आणि मुलांचं बी डिमांड आहे की बाबा काहीतरी
नाही तसं माझं तर डिमांड होतं पिठलं भाकरी बनवायची, पण आरडायला लागलं.
बाबा बस.
आ पिठलं भाकरी बनवायची,
कटलेट तुम्हाला खायचे नाव आमची लागले.
पिठलं भाकरी बनवायची वैशू. हा
नाही खायचं.
का पौष्टिक अन्न नाही ते माहिती आहे,
बाजरीच्या भाकरी आणि ज्वारीच्या भाकरी पिठलं जर म्हणलं खायला मुलांना तर इतके तोंड मोडीत येतात आणि जेवत पण नाही.
उपाशी झोपतील बाबा हे.
भात म्हणलं की तिन्ही टाइम भात जर असला तरी चालेल, वरण भात. तर कुकरमध्ये आपण बटाटे शिजायला ठेवलेले आहेत. 10 मिनिटामध्ये बटाटे शिजते.
तुम्हाला एक गंमत दाखवू का? पहा, मुली ज्यावेळेस मिरची घेतात ना कशाला खायला, फक्त साईडची साईडची कापायची, खालचं आणि हे असंच ठेवायचं.
शॉर्टकट मारतात ना.
शॉर्टकट नाही, हे बी गेलं नाही पाहिजे ना खायला.
असं ना.
अरे बापरे.
तर आता काय काय भाज्या घेतल्या आता?
हा काय नाही, थोडं गाजर, फुलकोबी,
काय काय आणि वाटाणा. आता
शिमला मिर्च, वाटाणा, बस एवढंच.
पण काय बनायचंय काही आज?
अरे आता मलाही नाव आठवत नाही, फक्त खायला चांगलं लागेल असं बनवू आपण.
2 कांदे कापायचे का?
आज मॅडमची आई हो, का टेन्शनच नको. हा
सुट्टी आहे, संडे आज मला.
आज तुझा संडे नाही का, आणि माझा रे
हा हा, सगळ्याला सुट्टी असती, मुलींना सुट्टी असती, तुम्हाला कधीतरी असते, मग मला कधी? हा
ठीक आहे, काय हरकत नाही, तुला आज सुट्टी देऊ. मग आज ठीक आहे, मी आता हे बनवणार, वैष्णवी भांडे घासिणार ना नंतर. हा का?
बाबांनी स्वयंपाक बनवला, तू भांडे घासव. मग आज संडे ना?
हा मग
हा,
नाही.
सांग ना, मानूरला कोण कोण आहे?
दादाजी,
दादा, आजी, अजून
भाऊ.
भाऊ पण आहेत का? भाऊ काय म्हणतात रे?
मग मला ते तुला अभ्यास करतो.
तुला असं भाऊ म्हणतात होय, तुला अभ्यास करतो.
का म्हणले गार्डन याला?
काय माहित आता.
अरे तू खोटं बोलतो का?
का त्याच्या भाऊ गप्पा मारणारा निघतो काय माहित.
हो, ए हातपाय तोड नाही धुतलंय.
त्याला त्याला भूक लागली, त्याला तू हातपाय धुई.
ए हो चल फ्रेश व्हायचं नंतर खा.
हा.
ताई काय करते आता? काय करते? तुला पण खेळू वाटतं का ग? काय आणलंय बाबाने तुला? ओम काय आणलंय? काय नाव आहे त्याचं? काय नाव आहे रे? नाव सांग ना. पोकीमॉन. काय आहे तू?
पोकेमॉन. Pokemon card.
अरे पोट दिसायला लागलं रे माझं.
दिसायला लागलं. आता नवीन रेसिपी चालू आहे. काय काय टाकतं?
काय टाकणार आहे? पुदिना टाकू राहिलं रे.
पुदिना. तर हे गावरान लसूण आहे, त्याच्यामुळे थोडाच धुत आपण. पूर्ण व्हेजिटेबल एकदम बारीक केलेले आहेत.
पूर्ण तिरंगा कलर सारखं झालं.
हा, मुलांना भाज्या सगळ्या आवडत नाही, त्यामुळे एकदम बारीक करून घेतलेल्या आहेत. तर आपण आता नंतर फ्राय करून घ्यायचं एकदा बटाटे शिजल्याच्या नंतर.
हलक्या नॉर्मल फ्राय करायच्या. नाही, बटाटा नाही फ्राय करायचा आपल्याला.
नाही, हे बटाटे शिजल्याच्या नंतरच हे करायचं ना.
नाही, आता हे फ्राय करून घ्यायचं नाही याच्यात.
अगोदरच
हो, बटाटा नुसतं मिक्स करायचं, बटाट्यामध्ये हे मिक्स करायचं, लाल तिखट टाकायचं.
लाल तिखट टाकायचं का? लसूण त्याच्यामध्येच बारीक करतात का?
नाही, ते आधी ठेसून टाकायचं.
खलबत्त्यात करायचं का?
ठेसून टाकायचं.
माऊली झालं का ओमचं?
बाबा, तुम्ही काय बनवताय?
ओम बघ ना बाबा आज काय
हा,
तुम्ही काय बनवताय?
बनवणार आहे.
आता सिक्रेट आहे, सिक्रेट.
सिगरेट का?
एक वाटी बेसन
तर त्याच्यामध्ये आपण थोडासा चम्मचभर ओवा हातावर बारीक करायचा.
बारीक करून टाक ना. तो जादा झाला, तो जादा झाला.
बारीक झालं, जास्त झालं. तर एक चम्मच आपण ओवा घेतलेला आहे, तो हातावर असा चोळून घ्यायचा, म्हणजे वास त्याला म्हणजे पिठामध्ये लागेल. मकाचं पीठ आहे, काय नाही होत त्याला.
व्हायला नाही बरं, ठीक आहे, चल. व्यवस्थित. आता आधी काय कर, हे मिक्स करून घे व्यवस्थित. चम्मचने मिक्स कर ना, कोल्ड आहे ना, घालून घे व्यवस्थित.
तर मिक्स करूया.
कर चांगला मिक्स.
याच्यात होतं पाणी टाकायचं.
टाक, पाणी टाक ना आता.
तर आपण याच्यामध्ये थोडं पाणी टाकून याचं बेटर बनवूया. चवीनुसार मीठ.
बस. तिखट पण थोडंसं, कारण आपण बेटर मग याच्यामध्ये पण टाकणार ना.
अर्धा चमच हळदी पावडर आणि नॉर्मल याच्यापेक्षा हां मुलांना खायचं त्यामुळं थोडंसं तिखट टाकलेलं आहे.
थोडं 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 जादा बस.
आणि थोडीशी धना पावडर. अजून पण टाकायचं का मला?
हो
घट झाले ना जास्त. तेल गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आपण लसूण थोडंसं बारीक केलेला आहे.
बरं, तेल गरम झालं.
तर थोडंसं लाल होऊ द्या लसूण आणि नंतर मग कांदा टाकायचा अगोदर.
नाही, कांदा नाही टाकायचा.
नाही,
कांदा एकदम हलका ब्राऊन करायचा, त्यामुळे अगोदर हे टाका व्हेजिटेबल.
हां आता लसूण झाला गरम,
टाकू व्हेजिटेबल.
हा टाका. आणि हलकंसं फ्राय करायचं आहे ना.
कांदा हलका
तुम्हाला कसं बनायचं त्याचा मला अंदाज नाही. मी अगोदर कांदा फ्राय करत असते, नंतर मग व्हेजिटेबल फ्राय करते.
अरे व्हेजिटेबल याच्यामुळे फ्राय केले, व्हेजिटेबल थोडे जादा फ्राय होऊन द्यायचे आणि कांदा थोडा कच्चा फ्राय राहून द्यायचा हलका.
हां, तर बटाटे शिजवलेले आहेत, तर त्याचे आपण आता सालं काढून घेऊया.
नाही होतं नाही, थंड होतं ना, कारण आपल्याला बटाटा नाही फ्राय करायचा.
हा, पण याची सालं काढून ठेवावं लागते ना.
बटाटा नाही फ्राय करायचा. हा सारं काढून ठेवा.
आणि बटाटे शिजायला <laughs> कुकरवर पाणी ठेवलेलं होतं.
मला काय माहित, मी टाकलं.
त्यानंतर बटाटे शिजवून घेतले. तर मी म्हणते 2 बटाटे शिजायला इतके वेळ कसं काय लागलाय, आणि बघायचे तर कुकर फुल पाण्याने भरून ठेवलं होतं.
मी थोडी दर दिवस बनवतोय.
कांदा हलकासा फ्राय झालेला आहे, तर त्यामध्ये आपण
एकदम असा ब्राऊन कलर हलका म्हणजे खाण्याला चांगला लागतो.
तर मसाले घालूया. तर यामध्ये 1 चमच घालायचा का गरम मसाला आहे,
कोणता आहे तो? फक्त एकच चम्मच घाला, जादा नाही घालायचा.
1 चम्मच गरम मसाला आणि 1 चम्मच धना पावडर आणि अर्धा चम्मच हळदी पावडर
धना पावडर बस बस.
आणि मीठ टाकावं लागेल ना नंतर.
मीठ नंतर टाकू. बटाटा मिक्स करायचा ना आपल्याला त्याच्यात.
हां, आपण कांदा फ्राय केलेला आहे आणि त्या अगोदर व्हेजिटेबल चांगले फ्राय करून घेतलेले आहेत आणि सोनेरी रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण आता हे थंड करून घ्यायचं का?
बंद करणार. थंड थंड करून.
काय झालं बेटा?
तुम्ही दाटू नका ना बाबा.
नाही डाटत नाही बेटा.
नाही टाकत.
तू आता काय कर, होमवर्क कंप्लीट करून घे. काय करतोस तू होमवर्क?
ते मग अभ्यास चालू होती.
अभ्यास कंप्लीट झाले मग हे पोकेमॉन खेळशील का? अरे बापरे, कसं केलंय बघ ना त्यांनी. वैष्णव तुला येतं कसं करता येतं? बघ एका हातानेच केलंय. हां चला होमवर्क करून घ्या. ए होमवर्क करून घ्या, आवरा. तुम्हाला स्पेशल बाबा डिश बनवते, तोपर्यंत होमवर्क कंप्लीट करून घ्या, त्यानंतर मग खायचा. तुला कोणी शिकवलं तसं?
अजून दाखवतो. अरे वा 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 वा.
ना जादा पाणी टाकलं तुम्ही, बटाटे शिजले बघ.
ते मऊ शिजले पण मग जास्त गॅस पण लागला ना मग. तर याच्यात हे ओतून घ्यायचं का?
हा, ते बी ओतून घे ना.
तर इकडं 10 मिनिटासाठी बेटर बी चांगलं भिजत आहे. तर बटाटा आपण आता कढईमध्ये टाकलेला नाही, कारण की बटाट्याला एकदम पाणी सुटतं फ्राय जर केलं तर. मग आपण हा सगळं व्हेजिटेबल आणि कांदा तो फ्राय केलेला आहे, तो या बटाट्यामध्ये टाकलेला आहे.
फ्राय करायचंच ना.
आणि त्यानंतर आपण आता याच्यामध्ये आता मीठ टाकायचं.
मीठ टाकून घ्यायचं.
हा, चवीनुसार मीठ घालूया. त्याच्यात टाकलेलं नाही का?
त्यात टाकलंच ना तू.
पण मिक्स झालं पाहिजे.
मीठ बी आणि व्हेजिटेबल सगळीकडे मिक्स झाले पाहिजे. चांगलं बनलं बेटर.
स्टफिंग म्हणतात त्याला.
स्टफिंग याला म्हणतात.
स्टफिंग याला म्हणतात.
<laughs> कशाला?
याला भरीत म्हणतात.
याला स्टफिंग म्हणतात, त्याला बॅटर म्हणतात.
अगं, याला बेसन पीठ म्हणतात, माहिती आहे का? हे काय आहे?
तर इंग्लिश मराठीचं भांडण चालू आहे, इंग्लिश
बॅटर आहे.
अरे बाबा, ते बेटर नाहीये, आपण बेसन पीठ कालवून ठेवलंय.
मराठी. त्याला काय
मग त्याचं काय करा, हे तेल करा कमी आणि मिरची कापण त्या हे बना पिठलं.
हो, पिठलं पण बनवू शकतो आपण.
तर आपण इथे ब्रेड घेतलेले इथं आणि कट करून त्यामध्ये नंतर हे बटाटा भरून घ्यायचा आहे. आणि इथं ब्राऊनच ब्रेड घेतलेले आहेत आपण. आम्हाला हां,
ब्राऊन ब्रेड हे गव्हाचे असतात, मैदा कमी असतो याचा.
तर आम्हाला मैद्याचे ब्रेड भेटलेले नव्हते, त्यामुळे मग आम्ही ब्राऊनच.
नाही नाही, आपल्याला भेटत होते, आपल्याला आणायचे नव्हते.
आपण खातच नाही.
आपल्याला नकोय पण मैदा, तरी आपण तेल खातोय.
नको.
घरात आणायचंच मैदा बंद केला आता तो. एक एक असं करा.
तर आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे इकडं, आणि इकडं आता भरायचं काम चालू आहे स्टफिंग.
आत्या लय भारी बनायची.
आत्या आत्या बनी भारी
हा, त्याला
हा, आत्या लय भारी
जाते ना तिकडं.
आवडत.
बनायची.
तुम्ही ONGCला होता तेव्हा किती
तेव्हा नाही, तवा नाही म्हणिलं.
तेव्हा नाही.
नाही?
मी जाऊ होते आत्यापाशी ना तवा.
ते त्यांना खायला लागलं, मी असं ड्युटीला, मग काय करायचं, त्या समोसा आणायच्या.
हां,
समोसा नसा आणि आम्ही ते काय म्हणतात, बटाटे कापून तळायची आत्या बेसन पिठात टाकून.
French fry.
French fry नाही, बटाट्याचे वडे.
मग हां,
पकोडी रे.
हा, पकोडे वडे तेच. ते नाही, जेव्हा आत्यापाशी होते ना तेव्हा जास्त भेटायचं खायला.
दाबून हे करायचा म्हणजे फुटायचं नाही. मग
आता ती एकाच्या दोन्ही थोडी भरायचं, दोन्ही नाही भरायचं, लई बी नाही भरायचं.
एकाच याला भरायचं ना.
मग ते काय होतं,
तेल गरम झाले बरं का?
ते मिरच्या काढ ना तेवढ्या मग.
नाही ना.
हाय.
तर आपण आता ब्रेडमध्ये पूर्ण स्टफिंग भरून घेऊया आणि त्यानंतर तेलामध्ये तळून घ्यायचे. तोपर्यंत तेलही आपलं गरम होतं आहे. तर पूर्ण आपण आता हे स्टफिंग लावून घ्यायचं आहे ब्रेडला.
तर आपलं आता तेल गरम झालेलं आहे. तर या बेटरमध्ये आपण आता ह्याच्यामध्ये आपण स्टफिंग भरलेलं आहे. तर आपण आता बेटरमध्ये बुडूया. जवळ
थांब म्हणे.
एकच टाकायचं का, कढई छोटी आहे ना त्याच्यामुळं मग.
हा एकच एकच नाही, एकच ठीक आहे.
हां,
बाबा ती परत आली.
पैशू काय आहे? भूक लागली आणि चला हा अभ्यासाला बसा, देऊ तुमच्यासाठीच बनवलंय.
तिला बाबाच्या हातची डिश खायची. हां,
पाहू शकता मित्रांनो, हो पाहू शकता सगळं मंडळ आपल्या इकडे जमा व्हायला लागलं. पहा मॅडम म्हणले ठीक आहे, तुम्ही आता पिठात हात नका घालू, मी बनवते.
आज काहीतरी स्पेशल.
त्यानंतर मॅडमने सुरू केलं, पाहू शकता.
तर आज मुलांना बाबाच्या हाताचं खायचंय, त्यामुळं मग ते अभ्यास करता करता मध्येच चक्कर मारतात, झालं की नाही,
मिरची टाक त्याच्यामध्ये, मिरची टाक. अरे खाली थांब जरा, म्हणजे काय
मग ते उडणार नाही म्हणजे त्याच्यामध्ये.
इथं ब्रेड फुलत नाही
तू बोलली का नाही बेटा?
बोललेले बाय.
लागला उडायला मिरची, आता मिरची उडणार.
त्याच्यामुळेच मग मी ब्रेड खाली हे म्हणजे हळू घ्यायला पाहिजे होती. तर अशा पद्धतीचं आपलं ब्रेड काय
ब्रेड पकोडा, त्याला काय म्हणतात रे अजून?
सँडविच म्हणतात मग नाव कन्फ्यूज आहे.
सँडविच बी नाही, सँडविच नाही म्हणत, मला नाही माहीत पण चल
ब्रेड पकोडा आहे तो.
सँडविच, ब्रेड पकोडा, सँडविच काय बोलतात ते.
ब्रेड पकोडा. हो बेटा
तर आपण आता कट करूया, मुलांना खायचं त्यामुळं. आणि गरम गरमच छान लागतं, त्यामुळं मग आपण त्याच्यातून वाफा निघतो पूर्ण. आणि मिरची कधी खायची ते?
ते होय, थांबा आपण ते नाही खाली त्यांच्या नाकाने टाकू एक एक.
हां, तर साहेबांनी बनवलेली डिश तुम्हाला कशी वाटली आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा.
नक्की सांगा बरं, मी काय कोक नाही आहे, प्रयत्न केला चला आहे टाईम म्हणून आपलं कुठंतरी टाईम बाहेर जाऊ शकत नाही, बाहेर जात पण नाही कारण मुलीचा अभ्यास असतो त्यामुळे नाही जात बाहेर.
मुलांचा अभ्यास ते असतो.
तर दिवसभर घरी बसून काय म्हणून थोडा आपला एंटरटेनमेंट आहे सगळ्याबरोबर केलं मॅडमनीच, फक्त मी हेल्प करू राहिलोय, बाकी काही नाही आहे.
मुलां हां, परत भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
बाय.